Pimpri Chinchwad इथल्या निगडी प्राधिकरणापाशी मी आहे. ज्ञानप्रबोधिनी शाळा आहे. मतदार आणि इथं मतदार असलेले कर्मचारी काही आहेत, त्यांच्यामध्ये वादावादीचे प्रसंग घडलेले आहेत. नेमके प्रसंग कशावरनं घडले आहेत आपण त्यांच्याकडे जाऊ. सर, मगासपासून बघतोय वादावादी होत आहेत, तुम्ही पण चिडलेल्या परिस्थितीत आहात, मॅडमही चिडलेल्या आहेत, काय सांगाल?
मी चिडलोय म्हणण्यापेक्षा मी अत्यंत नाराज आहे की लोकशाहीचा जो आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की लोकांनी मतदान करणं, तर ते मतदान करण्याकरता अडचण होईल अशा प्रकारचा नियमांचा चुकीचा अर्थ लावण्याचं काम इथल्या सगळ्या स्टाफकडनं होतं आहे. त्या नियम क्रमांक आठमध्ये असं म्हणलेलं आहे की मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या अंतरामध्ये कुठल्याही प्रकारचं दूरसंपर्क साधन घेऊन जायचं नाही अथवा वापर करायचा नाही. लोकांना मी आम्ही विनंती करतोय की आम्ही वापर करत नाही, फक्त घेऊन जाणं परत येऊन ठेवणं आम्हाला शक्य नाही, तर आम्हाला आम्हाला मतदान करू द्या. तर अनेक लोकांना या पद्धतीनं मागे पाठवलं जात आहे, त्यामुळे मतदान कमी होतं आहे आणि असं कमी मतदान करणारा ही सगळी यंत्रणा या प्रकारचा लोकांचा चुकीचा अर्थ लावणं हे कारणीभूत ठरतं आहे. त्याच्याविषयी माझी अत्यंत नाराजी.
आपण काय सांगाल मॅडम?
अ, सर, केंद्रावरती येणारे वृद्ध एकटे असतात किंवा अ, ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्या पण येतात. त्यांना घरी पाठवून त्या परत येतील ते लोक याची शाश्वती नाही आहे. म्हाताऱ्या माणसाकडे सपोर्टला कोणी असेल तर तो काय करणार एकटा आलेला माणूस, फोन कुठे ठेवणार हा प्रश्न आहे. सो आमचं म्हणणं आहे नियम पाळूयात, मोबाईल न्यू नेला तर तो स्विच ऑफ करून आपण आत जाऊन मतदान करूयात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
खरं तर हे महानगरपालिकेने आदर्श मतदान केंद्र म्हणून निर्माण केलेलं आहे.
हो, पण त्या आदर्शामध्ये नियमांचा अर्थ लावायची एक महत्त्वाची गोष्ट राहून गेलेली आहे.
अच्छा, काय मत आहे आपलं? मतदारांना काय सांगाल तुम्ही?
मतदान मतदारांना सांगू की तुम्ही नियम पाळून मतदान करा. शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आपण सगळे नियम पाळूयात, नियमात राहून आपण नक्की मतदान करूयात.
एकंदर पाहिलं तर या निगडी प्राधिकरणाच्या ज्ञानप्रबोधिनी शाळेच्या पैशी सगळे सदन मतदार आहेत आणि यांनाही काही अडचणींना सामोरे जावं लागत आहे. Sujit Ambekar, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.